नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. मना राघवे वीण आशा नको रे, मना मानवाची नको कीर्ती तुरे, जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, तया वर्णिता सर्व ही श्लघ्यवाणे. या श्लोकामध्ये समर्थ फक्त परमेश्वराची स्तुती करण्यास सांगतात. मानवाची स्तुती करण्याने तुम्हाला तात्पुरता लाभ होईल, पण त्यापासून कायमचा लाभ होणे शक्य नाही. समर्थांनी दासबोधामध्ये मूर्खाची लक्षणे सांगितली आहेत. त्यात त्यांनी आपुली आपण जो करी स्तुती तो एक मूर्ख असे म्हटले आहे. जिथे स्वतःची स्तुती करणारा मूर्ख असतो, तर मग इतरांची स्तुती केल्यावर काय? तरी देखील स्वतःच्या फायद्यासाठी प्रापंचिक माणसे दुसऱ्याची स्तुती करीतच असतात व तात्पुरता का होईना लाभ पदरात पाडून घेतात. परंतु समर्थ सांगतात की तुम्ही मानवाची स्तुती केली तर तुम्हाला तात्पुरता लाभ जरूर मिळेल, पण भगवंतांची स्तुती केली तर तुम्हाला सुखच सुख मिळेल व तेही कायमस्वरूपी. मोक्ष मिळण्याचा मार्ग परमेश्वराच्या स्तुतीतून, गुणगानातूनच मिळणार आहे. त्यामुळे या तात्पुरत्या फायद्यापेक्षा सुद्धा कायमस्वरूपी फायद्याची म्हणजे राघवाची आशा धरावी असे समर्थ सांगतात. तात्पुरत्या फायद्याला माणूस सहज बळी पडतो, म्हणूनच तर तो समोरच्याची स्तुती करतो, त्याचे गुणगान करतो, त्याच्याशी गोड बोलतो व आपला कार्यभाग साधून घेतो. ही माणसाची सहज प्रवृत्ती झाली. याऐवजी परमेश्वराचे गुणगान केल्याने त्याचीच प्राप्ती होते व माणूस जन्ममृत्यूच्या फेऱ्यापासून सुटका करून घेऊ शकतो व मोक्ष प्राप्त करून घेऊ शकतो. आपले वेद, उपनिषदे, शास्त्रे, पुराणे सर्व परमेश्वर स्तुतीनेच भरलेली आहेत, कारण हे विश्वच मुळी परमेश्वराने व्यापलेले आहे. भगवंत गीतेतील पंधराव्या अध्यायात म्हणतात, अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः किंवा ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः. त्यामुळे या सर्वांचा करता करविता तो एकच आहे. म्हणून स्तुती करावी परमेश्वराची, करू नये व्यर्थ कधी नराची.
कळत नकळत समर्थांनी मानवाला भक्तीचाच प्रकार नामस्मरण याचे महत्त्व सांगितले आहे आणि हे सर्व गुणवर्णन करीत असताना आपल्याला खूप समाधान मिळते व त्यापुढे अन्य सर्व सुखही तोकडे भासते. परमेश्वराची स्तुती करताना केलेले कोणतेही कर्म हे नीतिमान श्लाघ्य असते असे समर्थ सांगतायत. कारण नीती कर्म अंगीकारल्यानेच आपण विवेकाला जवळ करतो व विवेकाच्या सहाय्यातूनच आपण भगवंतांच्या नामस्मरणाला प्रवृत्त होतो. त्यातूनच कायमस्वरूपी असा आनंद मिळवू शकतो. यासाठी भगवंतांचे गुणगान महत्त्वाचे आहे हे समर्थ समजावून सांगतायत. जय जय रघुवीर समर्थ.